जे तुम्हाला एकोणीस तारखेला चित्रपटगृहात तुमच्या समोरच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल आणि तुम्ही आनंदी व्हाल.
ॲक्च्युली आता मोहन सर आणि रोहिणीताई थोडंसं you know ते एनर्जेटिक आहेतच या वयातच.
और उनका एक सेंस ऑफ ह्यूमर है जो आपको टीजर ट्रेलर में दिखा है.
एंटरटेनमेंट आहे, तर ते एंटरटेनमेंट आम्ही नक्की देऊ तुम्हाला, याची गॅरंटी आमची आहे.
नमस्कार, मी वैष्णवी, एम सी एन न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज पुन्हा एकदा खास बातचीत करण्यासाठी मी तुमच्यासोबत आलेली आहे. आज आपल्यासोबत एक खूप विशेष व्यक्तिमत्व जोडले गेले आहेत, आपण त्यांच्याशी बातमी बातचीत करणार आहोत. विशेष म्हणजे आतली बातमी फुटली हा एक छान ट्रेलर आपल्या सगळ्यांनी मूवीचा आहे तो बघितलेला असेल आणि त्याबद्दलच आपण चर्चा करण्यासाठी आपण या मूवीच्या कलाकारांसोबत भेटलेलो आहोत. सर, खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिल्याबद्दल. मला या फिल्मविषयी खूप उत्सुकता वाटते, तशी सगळ्यांनाच आहे, तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात पहिले एम सी एन चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आणि जशी उत्सुकता तुम्हाला आहे तशी खरं तर आम्हाला पण उत्सुकता आहे, कारण कसं होतं की सिनेमा हे माध्यमच असं आहे की ते एकट्याला पाहून मन भरत नाही आहे. म्हणजे आपण टी व्हीवर बघितला, मोबाईलवर बघितला तर मन भरत नाही. थिएटरमध्ये जाऊन जो आपण असा मॉब आणि अशी हिर्र हुर्र हिर्रे शिट्ट्या बिट्ट्या ह्याच्यामध्ये ॲक्च्युली सिनेमाची खास मजा आहे आणि ती मजा अनुभवायचं उत्सुकता आम्हाला पण आहे. म्हणून एकोणीस तारखेची आम्ही पण खरं तर वाट बघतो आहे. तर एकोणीस तारखेला आमचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे, तर तुम्ही आवर्जून बघा. आणि जसं आमच्या ताईने विचारलं आहे की हा सिनेमा जो आहे हा तुम्हाला म्हणजे ninety percent ninety five percent हा तुम्हाला एंटरटेनिंग आहे आणि तुमचं मनोरंजनही होणारच होणार आहे. पाच टक्के काय तुम्हाला वाटलं तर संदेश तुम्ही घ्या तर घ्या, ते घ्या, नाही तर नका घेऊ, आमच्या काही जबर <laughs> जबरदस्ती नाही आहे, पण आम्ही तेवढाच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण असं म्हणतात की जास्त शहाणपणा लोकांना सांगू नये, कारण लोकं खूप ऑलरेडीच शिकलेले आहेत आणि ऑलरेडी सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. सो आमचं फक्त मनोरंजनाचं काम आहे, तेवढं आम्ही आमच्या टीमनं केलं असं मला खात्रीलायक वाटते.
तर म्हणजे जसं मी तुम्हाला कॅरेक्टरमध्ये बघितले, एकदम दुसऱ्यांना फुल एंटरटेन करणारे, एकदम तसेच तुम्ही आहात आणि खूप छान वाटलं सर तुम्हाला भेटून, खरं खूप thank you.
Thank you, thank you, thank you.
पुढचा प्रश्न माझा मॅडम तुमच्यासाठी असा असेल की या फिल्ममध्ये तुमचा काय रोल आहे आणि काय विशेष भूमिका तुम्ही बजावली?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी या सिनेमामध्ये ललिता नावाच्या मुलीचं कॅरेक्टर प्ले करत आहे.
अ, जिची एक जर्नी दाखवलेली आहे आणि आपल्या सिनेमाची जी गोष्ट आहे त्या सिनेमाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तिची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि शेवटपर्यंत तिचा प्रवास कसा डॉक्टर मोहन आगाशे सर, सिद्धार्थ जाधव किंवा रोहिणीताई असतील, भारत सर असतील, या सगळ्यांसोबत तिच्या कॅरेक्टरचा सुद्धा एक प्रवास आहे, तो आपल्याला क्लायमॅक्समध्ये ओपन होतो आणि सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच की you know आम्ही सगळेजण काय पद्धतीचं कॅरेक्टर करतोय ते.
नाही नाही, क्लायमॅक्समध्ये ओपन होतं म्हणजे हे डायरेक्ट क्लायमॅक्सला आहे असं नाही आहे, प संपूर्ण चित्रपटात आहे.
म्हणजे क्लायमॅक्समध्ये ती गोष्ट ओपन होते, जी आपली बातमी आहे ती बातमी क्लायमॅक्समध्ये आपल्या सगळ्यांची ओपन होते, जे आपल्या सिनेमाचं टायटल आहे ते.
नाही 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 तर कसं आहे, क्लिअर करणं गरजेचं आहे, नाही तर हिचे फॅन इंटरवल नंतर येतील बघायला फक्त.
अ, खरंच खूप मजेदार ही गोष्ट होती. सर, तुम्हाला या चित्रपटाविषयी काय सांगायचं आहे? दिग्दर्शन करताना कुठल्या अडचणी आल्या, कॅरेक्टर चूज करताना, या सगळ्या गोष्टी?
कैरेक्टर सिलेक्शन के टाइम पे uh, हमने एक विश लिस्ट बनाई थी एंड uh, जो जो विश लिस्ट में नाम लिखे थे, सारों के सारों ने हाँ बोल दिया था. uh, मोहन सर ने सबसे ज़्यादा टाइम लिया हाँ बोलने के लिए, क्योंकि बहुत सिलेक्टिव काम करते हैं सर. एंड मोहन सर का जो स्पेस है, उससे ये थोड़ा हटके स्पेस है. एक कमर्शियल स्पेस में मोहन सर uh, जिस हिसाब से ये किरदार उन्होंने कभी ऐसा किया नहीं है uh, और उनका एक सेंस ऑफ ह्यूमर है जो आपको टीजर ट्रेलर में दिखा है. एंड बाकी जितने लोगों की मैडनेस है, वो मैडनेस के बीच में मोहन सर और रोहिणी मैम क्या कर रहे हैं, तो वेगड़े लोग ये लोग हैं कि मोहन सर और रोहिणी मैम है, वो आपको पिक्चर में पता चलेगा.
ॲक्च्युली खरंच अ, खूप सस्पेन्स जो आहे तो ट्रेलरमध्ये ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे मी सुद्धा ट्रेलर बघितला आणि हां, पिक्चर कधी येणार आहे हा माझा जो फर्स्ट हे होता. आणि खरंच खूप छान. सर, तुम्ही काय सांगाल तुमचा सगळ्यांसोबतचा काम करण्याचा प्रवास आणि असं?
हॅलो, नमस्कार एम सी एन न्यूजचे दर्शक, हॅलो. तर प्रवास असा होता की विशाल सर आणि मी आम्ही एकमेकांना टू थाउजंड सेवनपासून ओळखतो आहे आणि तेव्हापासूनच म्हणजे फिल्म स्कूलमध्ये असताना आम्ही चर्चा करायचो की यार कुछ तो एक अच्छा something that is impactful, something that entertains, असं काहीतरी बनवायचं. तर टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये आमचं हे जे स्वप्न आहे हे पूर्ण झालेलं आहे. आणि फिल्म मेकिंग आमच्याकरता it is very sacred, म्हणजे एक काय बोलतो त्याला, असं धर्मस्थान जसं म्हणतो ना आपण, पवित्र आहे. तर त्याला जे ऑडियन्सला तुम्ही प्रॉमिस केलेलं आहे ट्रेलरमध्ये जे आपण बघितलेलं आहे की एंटरटेनमेंट आहे, तर ते एंटरटेनमेंट आम्ही नक्की देऊ तुम्हाला याची गॅरंटी आमची आहे. आणि एकदा तुम्ही तो सिनेमा बघितला की तुम्ही तुमच्या आसपासच्या लोकांना हंड्रेड पर्सेंट सांगाल की बाबा रे हा पिक्चर बघा, काहीतरी एक मेसेज पण येईल मोस्ट इम्पॉर्टंटली, आणि एक मजा येईल तुम्हाला सिनेमामध्ये, थिएटरमध्ये जाण्याची. जसे भरत सर म्हटले की शिट्ट्या मारण्याचे, डान्स सुरू झाला की आपण जसे एन्जॉय करायचो, तो काय बोलतात त्याला, तो जो मूड आहे, ती जी ॲक्टिव्हिटी आहे ती परत यावी, तेच आमचं म्हणजे एक एम होता. आणि I think we are pretty successful. Let's hope we are <laughs> successful.
Sir, आणखी एक आमच्या दर्शकांना पडलेला असा प्रश्न असतो की हा मूवी आपण का बघायला जावं? तुम्ही काय सांगाल की हा मूवी थिएटरमध्ये जाऊन का बघावं?
नाही नाही सिम्पल आहे. त्याचं कारणच असं आहे की तुमचं मनोरंजन आणि ज्याच्यात तुम्हाला काय संदेश भेटला तर तो भेटला तर तो घ्या. आणि हा मूव्ही कसा आहे की काही विचार असतात, बऱ्याच लोकांच्या डोक्यात असे काही विचार असतात की असं होतं का, तसं होतं का, तसं होतं का, असे रिलेशन असतात का, तसे रिलेशन असतात का. पण काही काही रिलेशन असेच असतात की तुझा माझा काही संबंध नाही आहे किंवा तू माझ्या नात्यातली नाही, गोत्यातली नाही, किंवा असे अनेक लोकं असतात जे एकमेकाच्या नात्यातले नाही, गोत्यातले नाही, पण एक बॉन्ड असा निर्माण होऊन जातो की यार असं वाटतं की ह्याच्यासाठीच जगणं आहे आणि ह्याच्यासाठीच मरणं आहे. सो हा बॉन्ड आता थोडासा आपण प पर्सनली ज्या आपण आपले इतके गुंतत चाललो आहे की मोबाईल म्हणा किंवा ह्याच्यात म्हणा किंवा सोशल मीडिया म्हणा की आपण आपण ह्याच्यात गुंतत चाललो आणि हे रिलेशन्स कुठेतरी विसरत चाललेलं आहे. सो ह्या गोष्टी पण आता रिकवर करणं गरजेचं आहे की कारण आपल्या शेवटी काय आहे की शेवटी तुम्ही मोबाईल मोबाईलमध्ये बघून बघून किती बघणार आहे. तुम्हाला एक माणूस लागतो, एक बोल बोलायला, एक विचार शेअर करण्यासाठी एक मित्र लागतो, एक मैत्रीण लागते, एक आई लागते, बाबा लागतात, भाऊ लागतो, फॅमिली लागते आपल्याला. सो ही फॅमिलीची गंमत पण ह्याच्यामध्ये आहे. सो पाहण्यासारख्या बऱ्याच गोष्टी ह्या चित्रपटात आहे जे तुम्हाला नक्कीच आवडेल.
आणि तुम्ही तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल सर?
हां, माझं कॅरेक्टर परेशान कॅरेक्टर आहे, म्हणजे एकदम जसं मी आहे तसंच कॅरेक्टर पण परेशान आहे. म्हणजे मी एक इन्स्पेक्टर आहे या चित्रपटामध्ये आणि त्याचे विविध समस्या आहेत बिचाऱ्याच्या, त्याचा काही हाल सॉल्व होत नाही आहे, हालच हाल त्याचे होतात आहे. आणि हां, म्हणजे खूप त्याला मेमोवर मेमो काय भेटत आहेत, त्याला बायको काय त्रास देते, सासरा काय त्रास देतो, आणि जे इन्स्पेक्टरचं जे मुख्य काम आहे की एखादी केस सॉल्व करणं, पण त्याच्या हातून काही केस सॉल्व होत नाही. सो त्याची परेशानी आहे आणि चांगला आहे, मजेशीर आहे, मला पण आवडलं आहे. इनफॅक्ट मी यांना जेव्हा पिक्चर विचारलं होतं तेव्हा मोहन सर याच्यामध्ये आहे म्हटल्यावर तेव्हा मी यांना विचारलं की मोहन सरने हा बोला है क्या आपको, लेकिन तो म्हणला की हां सर हा बोला है. म्हणलं ठीक आहे फिर कर लेते. <laughs> मग ते काय की टेस्टेड, ओके टेस्टेड होतं ना ते, हां ओके टेस्टेड, मग यावेळी वापर टेस्ट करायची गरज नाही पडत. <laughs>
तुमची भूमिकेबद्दल तुम्ही उलगडून सांगितलंय, पण एक मजेदार किस्सा जो शूटमध्ये तुम्हाला अनुभवायला मिळाला, काय सांगाल?
ॲक्च्युली आता मोहन सर आणि रोहिणीताई अ, थोडंसं you know ते एनर्जेटिक आहेतच या वयातच, पण काय आमचं जे शूट चालू होतं ना ते पहिल्या माळ्यावरती, म्हणजे पहिल्या मजल्यावर सुरू होतं आणि सारखं वर खाली करतं करणं थोडंसं अवघड जातं. सो त्याच्यामुळे सिद्धार्थ जाधवने काय केलं होतं की आमचं ज्या फ्लोअरवरती शूट चालू होतं तिथेच एक प्लास्टिकचा टेंट होता. सो तो त्या टेंटला त्याने पेंट हाऊसमध्ये कन्वर्ट केलं होतं त्यांच्यासाठी, सो that त्यांना सारखं वर खाली करता येऊ नये. आणि मग तिथेच आमचं स्क्रिप्ट रिडिंग असायचं, आमचं जे सगळ्यांचं एक म्युच्युअली डिस्कशन चालायचं, ब्रेकफास्ट करणं असेल, लंच असेल, डिनर असेल, आम्ही सगळं तिथेच करायचो. आणि त्या सुंदर प्रकारे आमची तिथे एक छान गप्पा गोष्टी पण झाल्या त्या पेंट हाऊसमध्ये. हा एक मजेदार किस्सा आहे या सिनेमाचा.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या येणाऱ्या चित्रपटासाठी. आम्ही आमच्या दर्शकांना हे नक्की सांगू की जसं सरांनी सांगितलंय की पिक्चर जो आहे तो थिएटरमध्ये जाऊन बघण्याचा जो मूड असतो, जी ॲक्टिव्हिटी असते ती खरंच खूप वेगळी असते आणि मला असं वाटतं की आपल्या दर्शकांनी ती अनुभवावी. तर येत्या एकोणीस तारखेला आपला चित्रपट रिलीज होतो आहे आणि सगळ्यांनी जाऊन बघावं असं मी तरी पर्सनली सांगते. सो बाकी तुमची इच्छा. आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टींसाठी, वेगवेगळ्या कलाकारांना भेटण्यासाठी आणि बातम्यांसाठी देखील पाहत राहा M C N news.